नमस्कार, मी ज्ञानेश्वरी आणि तुम्ही पाहताय पुणेकरांच्या हक्काचे बातमीपत्र पुणे लोक. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीपूर्वीच मोठा वाद उफाळून आलाय. एमसीएच्या यंदाच्या निवडणुकीत क्रिकेटशी थेट संबंध नसलेले बहुसंख्य मतदार असल्याचे समोर आले असून सध्याचे अध्यक्ष रोहित पवार यांच्या कार्यकाळात गेल्या 2 वर्षात तब्बल 400हून अधिक जणांना आजीव सदस्यत्व देण्यात आले असून विशेष म्हणजे हे सदस्य क्रिकेटशी संबंधित नसल्याचा आरोप केला जात असून याच काळात सदस्य संख्या 163 वरून थेट 171 वर पोहोचली असून याला सदस्य नोंदणीचा पॉवर प्ले म्हटले जात आहे. 25 डिसेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली असून हरकतींसाठी अवघे 24 तास देण्यात आले आहे आणि आता 6 जानेवारी रोजी मतदान आणि मतमोजणी होणार आहे. मात्र प्रश्न असा की महाराष्ट्रातील क्रिकेटचे भवितव्य ठरवणार कोण? क्रिकेट खेळणारे की क्रिकेटची बॅटही न हातात धरणारे? अशाच अपडेटसाठी बघत रहा पुणे लोक.